नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये मऊ, रसरशीत आणि अगदी दाणेदार असा तयार होणारा गोडाचा सांजा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. आमच्या इकडे याला गोडाची सोजी असं सुद्धा म्हटलं जातं. बऱ्याच वेळेला काय होतं, सोजी खूपच चिकट होते, पाण्याचं प्रमाण खूप जास्त होतं आणि त्यामुळे ती खूपच अशी मऊ होते आणि चिकटसर होते, अगदी हाताने व्यवस्थित खाता येत नाही किंवा मग अतिशय मोकळी अशी ही सोजी होते, जी अगदी सुट्टी सुट्टी होते आणि तीही आपल्याला व्यवस्थित खाता येत नाही आणि परफेक्ट अशी ती शिजली जात नाही. पण इथे बघा, ही सोजी अगदी मऊ अशी शिजली गेलेली आहे, कारण साहित्यांचं अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन ही सोजी बनवलेली आहे, त्यामुळे ती मऊ, लुसलुशीत, दाणेदार आणि रसरशीत अशी तयार झालेली आहे. तर ही सोजी परफेक्ट कशी बनवायची हे तर आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वात आधी आपण साहित्य काय लागणार आहे ते पाहून घेऊया आणि साहित्यांचं परफेक्ट प्रमाण पाहूया. तर इथं तुम्ही घरातली कोणतीही वाटी घेऊ शकता. तर एक वाटी मी ही सोजी घेतलेली आहे जी गव्हाची असते आणि अगदी अशी पण सोजी मिळते तुम्हाला मीडियम साईजमध्ये किंवा ह्याच्यापेक्षा जास्त मोठीसुद्धा सोजी असते. तर एक वाटी सोजीसाठी मी एक वाटी हा गूळ घेतलेला आहे, गूळ मी खिसून घेतलेला आहे. त्यानंतर इथं 2 ते 3 वेलची घेतलेले आहेत आणि थोडंसं जायफळ यांची पूड करून घेतलेली आहे आणि ते काही काजूचे काप आणि मनुके घेतलेले आहेत. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरायचं, नाही वापरलात ना तरीही चालेल. तर इथं आता पाण्याचं प्रमाण बघूया. तर ह्या वाटीने मी जी सोजी घेतलेली आहे ना ती सेम तशीच वाटी माझ्याकडे आहे, तर त्याच वाटीने आपण पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. तर इथे पाण्याचं प्रमाण आहे ना अगदी परफेक्ट असलं पाहिजे, कारण जास्तही पाणी झालं तर पूर्ण मऊ अशी गीर सोजी होते आणि कमी पडलं तर खूपच मोकळी मोकळी आणि अर्धवट कच्ची राहते. तर त्यासाठी पाण्याचं प्रमाण परफेक्ट असणं फार गरजेचं आहे. तर इथं एक वाटी सोजीसाठी मी 3 वाट्या होईल इतकं पाणी घेतलेलं आहे आणि हे प्रमाण परफेक्ट असं आहे, कारण आपण ज्यावेळेला बारीक रवा बनवतो तर त्यावेळेला एक वाटीसाठी 2 वाट्या पाणी वापरतो आणि ही सोजी त्यापेक्षा मोठी असते, म्हणून एक वाटी सोजीसाठी 3 वाट्या इतकं मी पाणी वापरलेलं आहे. आता कढईमध्ये 2 फुल चमचे भरून मी साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी इथं तेलाचा जरी वापर केलात ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर जरा जास्तच इथं मी तूप वापरलेलं आहे, 2 चमचे होईल इतकं, कारण जितकं व्यवस्थित तूप आपण घालू आणि ही जी सोजी आहे हे तुपामध्ये व्यवस्थित अशी भाजली जाईल तर त्यावेळेला ती छान मोकळी मोकळी होते आणि रसरशीतही होते. तर हे बघा, या तुपामध्ये पूर्ण व्यवस्थित अशी ही सोजी आहे ना भिजली पाहिजे, अजिबात कोरडी राहिली नाही पाहिजे. आता ही सोजी अगदी मंद आचेवरती आपण भाजून घेणार आहोत. तर दुसरीकडे इथे मी जे पाणी मोजून घेतलं होतं ते सुद्धा मी उकळायला ठेवणार आहे आणि त्यामध्येच आपण गूळ घेतलेला होता 1 वाटी होईल इतका, तो गूळ मी घालून घेतलेला आहे. गूळ आहे ना आपोआप वितळला जातो, कारण आपण तो खिसून घेतलेला आहे, म्हणजे तो पटकन वितळला जातो. तर आपलं ते पाणी इकडे उकळत आहे. आता एका साईडला मी मंद आचेवरती हे जे सोजी आहे ना ती भाजून घेत आहे.
तर हे बघा, अजिबात गॅस फास्ट करायचा नाही, मंद आचेवरतीच आपल्याला ही सोजी भाजून घ्यायची आहे, म्हणजे ती सगळीकडनं व्यवस्थित भाजली जाते आणि ज्या वेळेला सोजी व्यवस्थित भाजली जाते त्यावेळेलाच ती छान मोकळी आणि रसरशीत अशी होते, अजिबात अशी चिकट होत नाही. त्यामुळे सोजी भाजून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ही सोजी भाजत आहे, म्हणजे त्याचा कण आणि कण व्यवस्थित असा सगळीकडून भाजला जातो आणि मगच सोजी अगदी छान जशी आपल्याला हवी आहे तशी छान बनते. तर हे महत्त्वाचं आहे. तर साधारण एक 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित अशी ही मी सोजी भाजून घेतलेली आहे, अजिबात ती कुठेही करपलेली नाही आणि आता याचा हलका असा सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे. जरी हलका असा सुगंध सुटायला सुरुवात झाली तर लगेचच सोजी भाजली असं समजायचं नाही, तर अजून एक 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती अशीच मी सोजी एकसारखी भाजत आहे. आणि इथं आपली सोजी व्यवस्थित भाजून झालेली आहे आणि इकडे आपल्या पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे पाण्याचा, सोजीचा गॅस तसा चालू आहे, अगदी मंद आहे. आता हे गुळामध्ये कचरा असतो, त्यामुळे आपण हे जे पाणी आहे ते गाळण्याने असे गाळून ह्या सोजीमध्ये घालणार आहोत. पण इथं काळजी घ्यायची, हे पाणी आपल्या हातावरती उडू शकतो, चटका बसू शकतो, त्यामुळे अगदी हळुवारपणे शिस्तात हे पाणी आपल्याला ह्या सोजीमध्ये घालून घ्यायचं आहे, अजिबात गडबड करायची नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने ना गुळामध्ये कचरा असतो, तर त्यामुळे हे पाणी आहे ते आपण गाळूनच वापरायचं आहे. तर आता तुम्हाला इथे बघा अगदी पातळ असं झाल्यासारखं वाटत असेल, पण तसं होत नाही, व्यवस्थित सोजी आहे ती यामध्ये छान शिजली जाते. आता ही गॅस मी मंदच ठेवलेला आहे, अजिबात गॅस फास्ट करायचा नाही. तर एक व्यवस्थित असेल मी हलवून घेतलेला आहे, याला चांगली उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये काजू आणि मनुके घेतले होते ना ते घालून घेणार आहोत. जर तुम्हाला ना हे तुपामध्ये फ्राय करायचे असतील ना तर सुरुवातीलाच तुम्ही याला तुपामध्ये फ्राय करून घेतलात ना तरीही चालेल, मी असेच घातलेले आहेत, ते पण ह्यामध्ये व्यवस्थित असे शिजले जातात. आता ह्यावरती मी ताट झाकून ठेवलेलं आहे 1-1.5 मिनिटासाठी. तर 1-1.5 मिनिटानंतर मी हे ताट काढलेलं आहे, हे व्यवस्थित असे शिजत आहे सोजी. आता यामध्ये आपण थोडंसं अगदी चिमूटभर मीठ घालणार आहोत, कारण मिठाने अगदी गोड पदार्थ खायला खूप छान लागतो, त्याची चव वाढते. मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी हे व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. आणि बघा थोडंसं पाणी आहे ना ह्यातलं आता आटायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा ताट झाकून ठेवूया आणि मंद आचेवरती 1-2 मिनिटे ह्याला असंच ठेवून घेऊया. तर आता बघा 1-2 मिनिटानंतर हे ताट मी काढलेलं आहे. आता बऱ्यापैकी ह्यातलं पाणी जे आहे ना ते सोजीनं असं शोषून घेतलेलं आहे. इतक्या पाण्यामध्ये ना सोजी व्यवस्थित शिजली जाते, वरून आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घालावं लागत नाही. काही जण काय करतात, पाणी साईडला तापवून ठेवतात आणि लागेल असं पाणी घालतात, पण तसं करण्याची काहीच गरज नाही. आता ह्या स्टेजला आपण वेलची आणि जायफळाची पूड घालून घेऊया. सोजी शिजत आल्यानंतर ही पूड घालायची, म्हणजे त्याचा जो सुवास आहे ना तो सोजीमध्ये छान असा उतरतो आणि सोजी खायला खूप छान लागते. तर बघा बऱ्यापैकी ह्यातलं पाणी आटलेलं आहे, फक्त आता 1 ते 2 मिनिटं आपण ह्याला असंच मंद आचेवरती शिजवून घेऊया, म्हणजे ती सोजी आहे ती छान अशी फुलून येते. तर त्यासाठी यावरती मी ताट झाकून ठेवलेलं आहे. आणि आता बघा आपली सोजी अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. अजून ती फार गरम आहे कारण गॅस चालू आहे. तर इथे आता ना ह्या स्टेजला आपली ही सोजी बनवून तयार झालेली आहे, व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते बघा, अगदी मस्त आणि कुठेही ही कढईला लागलेली नाही किंवा करपलेली नाही. तुम्ही पाहू शकताय सोजी अजिबात करपली जात नाही. आणि बघा तुपाचं प्रमाण परफेक्ट असल्यामुळे ती अगदी चांगली मोकळी मोकळी अशी बनून तयार होते, त्याशिवाय रसरशीतही बनून तयार होते. हे बघा अगदी जवळून दाखवलेले आहे. अजूनही फार गरम आहे त्यामुळे तुम्हाला ते तसं दिसत असेल. जशी जशी सोजी गार होते ना अगदी तशी ती छान मोकळी अशी होते. तर इथं आपली ही सोजी बनवून तयार झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता ह्याच्यावरती आपण ताट झाकून ठेवूया. आणि ही गरम आहे ना त्यामुळे अजून ती छान फुलून येते, तर त्यासाठी गॅस बंद केला, ह्याच्यावरती मी ताट झाकून हे असंच ठेवलं. आणि बघा अगदी आपली ही सोजी आहे ना छान अशी रसरशीत झालेली आहे ना, अगदी मस्त आणि खूप मोकळी मोकळी अशी सुद्धा ही बनून तयार होते. गुळाचं प्रमाण परफेक्ट असल्यामुळे ह्याच्यामध्ये छान असा गोडवा उतरतो. जर तुम्हाला अजून गोड हवी असेल तर थोडासा गूळ वाढवलात ना तरीही चालेल. तर तुम्हाला आजची आपली ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपीजचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला अशा छानशा अगदी प्रमाणबद्ध रेसिपी पाहायला मिळतील. सोजी अगदी रसरशीत झाल्यामुळे ती तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता किंवा मग तुम्हाला दुधासोबत आवडत असेल ना तर आवर्जून दूध वापरून ही सोजी तुम्ही खाऊ शकता. तर बघा अगदी मऊ अशी ही सोजी शिजलेली आहे, अजिबात कच्ची राहिलेली नाही. पाण्याचं परफेक्ट प्रमाण आहे, साहित्यांचं परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे हे प्रमाण वापरून तुम्ही एकदा ही सोजी नक्की बनवून बघा. कशी झाली होती ना हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा छानशा एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.